गेली पंचवीस वर्ष सातत्यानं कोणत्याही राजकीय वारसा नसताना केवळ स्वबळावर सामाजिकदृष्ट्या काम, शैक्षणिक आणि महिला सक्षमीकरण क्षेत्रात कार्यरत असलेल्या शिवसेना महिला आघाडी शिरोळ शहर प्रमुख सौ हेमलता शिवाजीराव जाधव या प्रभाग क्रमांक चारमधून नगरसेविका म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. समाजहितासाठी झटणाऱ्या आणि प्रत्यक्ष कृतीतून जनतेचा विश्वास संपादन करणाऱ्या या कार्यकर्त्या आज शिरोळ शहरातील महिलांसाठी प्रेरणास्थान ठरत आहेत. सौ जाधव या International Social Organisation Giants Group of Shirol Saheli या संस्थेच्या फेडरेशन ऑफिस ऑफिसर असून शिरोळ पोलीस स्टेशन, महिला दक्षता समिती, बचत गट तसेच विविध सामाजिक संस्थांमधून त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. महिलांच्या अडचणी, कौटुंबिक समस्या, शैक्षणिक गरजा तसेच मुलं दत्तक घेण्यासारख्या संवेदनशील विषयांवर त्या नेहमी तत्परतेनं काम करतात. रात्रीच्या वेळीसुद्धा कोणत्याही गरजू महिलेचा फोन आल्यास त्या तत्काळ पोलीस स्टेशनला जाऊन आवश्यक ती मदत करतात. पंधरा ऑगस्ट रोजी शिरोळ पोलीस बांधवांच्या सहकार्यानं व्यसनमुक्ती रॅलीचं आयोजन करण्यात त्यांनी पुढाकार घेतला. त्या रॅलीत स्वतः पुढे राहून महिलांचा सहभाग वाढवला. गावातील प्रत्येक सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणाऱ्या जाधव म्हणतात, मी या गावची लेक आहे. गावासाठी काहीही करण्याची माझी तयारी नेहमीच असते. त्यांचे आजोबा पोलीस खात्यात, पती आणि मामा आर्मीमध्ये कार्यरत राहिलेले असल्यानं समाजसेवेचा वारसा त्यांना घरातूनच मिळाला आहे. अगदी तीन महिन्याच्या मुलीला घेऊन विजापूरपर्यंत एका केससाठी जाण्याइतकी त्यांची निष्ठा आणि धाडस समाजात आदर्श निर्माण करणार आहे. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी अठराशे सदस्य फॉर्म भरून संघटन बळकट केलं असून दोन शाखा ओपन केल्यात. व्यसनमुक्ती आंदोलनं, शैक्षणिक उपक्रम, महिलांचं सक्षमीकरण, प्रत्येक क्षेत्रात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. सध्या प्रभाग क्रमांक चारमधील महिला ओपन जागा लक्षात घेता जिल्हा प्रमुख रवींद्र माने, उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे, तालुका प्रमुख जुटाळ, जिल्हा नियोजन सदस्य चंद्रकांत मोरे, युवा आघाडीचे राकेश खोंद्रे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, उपजिल्हा प्रमुख माधुरी ताकारे, तालुका समन्वयक मा स्वाती बापकर व तालुका प्रमुख अर्चना भोजने यांच्या मार्गदर्शनाखाली ते आपलं कार्य अधिक व्यापक स्वरूपात घेऊन जाण्याचा संकल्प करतायत. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं या विचारानं प्रेरित होऊन सौ हेमलता जाधव या प्रभाग क्रमांक चारमधून नगरसेविका म्हणून जनसेवेसाठी पुढे सरसावल्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.